हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहे 12:30 आणि सकाळपासून माझी कामं चालली होती घरातली. तर कामं केली सर्व. आता स्वयंपाक झाला, फक्त आता माझं उपवासाचं बनवायचं झालं तेवढं बनवते. सर्व लादी वगैरे घरातली सर्व कामं पूर्ण करून घेतली आहे मी. आणि काय बनवलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. माझं थोडं स्वयंपाक बाकी राहिला, तेवढं झालं की तुम्हाला दाखवते. आणि जे डबल स्टिक मिळत नाही आहे, ते दुकानं बंद आहे. तर बघू, बाबां ते गेले घ्यायला, इथे जवळ जे दुकान आहे ते बंद आहे. तर भेटलं ना डबल स्टिक तर मग नंतर ते लावायचं पण आहे मला, ते पण दाखवते तुमच्यासोबत, शेअर करेन मी नक्कीच. तर चला आता पटकन बनवून घेते मी आणि बोलते तुमच्याशी. तर मी पटपट बनवून घेते स्वयंपाकाचं आता.
का रे आदवी? हा?
किती सोबत खेळत होता?
असंच खेळा दुसरं काहीतरी. तिला अभ्यास करायचा आता लागणार तिला पाठी.
लागणार.
तिला गणित सोडवायचे, थोड्या प्रॅक्टिस करायची, परीक्षा तिची.
इथे आहे ना दोघांना, याच्यामध्ये करायचे ना.
बरं ठीक आहे, जा आता खेळ दुसरं काहीतरी खेळ.
मी नाही खेळणार.
नको खेळ, चल जेवण करून झोपून घे तू.
नको दिली. माझी बाजून जाते.
चल आता माझ्याकडे इकडे बस. इथे बस. किट्टू पण, किट्टू तू पण जेवण करते ना मग? बरं तशीच पोळी चल. तू पण जेवण करते ना भाजी पोळी? मग मग आता मोठे झाले का असे जेवण करतात? दूध पोळी राहतात ते छोटे राहतात ना.
ते कोणी नको देऊ दोन.
हा हा हो ये पटकन ये.
फक्त एकच दे तुम्हाला. आमच्याकडे लावून दे.
इथे या बाजूला, इथं मी खाऊ पण हा तुम्ही दोघं खेळ तिकडून. ये पटकन इथे इथं ये.
खाऊन खाऊन इकडे.
हा मग इथं इथं कर ना माझ्याजवळ, इकडे कर इथं. तुझी ओढणी उचल का किट्टू.
परत करायला लागणार मग. मम्मी, ते तुला सांग ना इकडे लावला, ते इकडे असते दोघं.
बरं तू बस इथं बस, तिकडे सरकून तिथं बस चल. हा, इथं करा इकडे सरक. दिदू चल.
आली थांब. इथून घे ना. मला किती मोठा घे. इथे कडे मी बोलते. मोठा बॉक्स आहे. आणि खाली
तुझं पण किती होते हरले बाकीचे, तुटले बाकीचे ना तू.
इथून इथून टाकलं. किती
खा पटापटा खा. दिशू चल ना, आता ताट वाढलंय ना.
आली. एक आली.
काय टाइमपासच करते. पुढे ये ना.
आली, एकच मिनिट. इथं किती टाकले?
नाही हे बघ तसंच ठेवले. की तुझं टायगर आहे का? तुझं काय चिवचिव अजून भालू पण आहे.
मंकी.
मंकी. इथं बसा ना, इथं बसा ना.
जवळ सर. हा, तू जवळ सर, मम्मी जवळ सर.
हा तुम्ही इथं बसा ना, टीव्ही लावून.
मग जवळ सर मम्मी जवळ.
बाबा, माझा डोळा घेतलाय तुम्ही. हे बघ.
आणि हे पण गॅस बंद करून ये.
जस्ट कपडे वगैरे झाले होते मशीनचे, कपडे टाकले, किचन ओटा सर्व आवरून घेतला आणि मी काय बनवलं ना ते तुम्हाला आता दाखवते. चला मग, आणि तुम्हाला दाखवते किचन ओटा पण मी क्लीन केला. क्लीन आज सर्व कामच आवरत बसले आणि म्हटलं चला आवरता आवरता हे बाकीचं पण सर्व इकडचं क्लीन करून घेतलं. गॅलरी पण आज वॉश केली चांगली व्यवस्थित आणि कपडे पण आता इतके जस्ट टाकून झाले, ते दाखवायचं होतं. तर चला मला दाखवते मी तुम्हाला. चला. तर हे पाहू शकता, मी बनवलं आहे घरी. तर ह्या बाजूच्या काड्या खराट्याच्या काड्या आहेत आणि याच्यामध्ये ना छान कार्डशीट पेपर, परत मनी वगैरे ह्या गोष्टींचा वापर करून हे डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि ह्या प्लेट्स टाईप आहे, तर त्या खूप छान आहे, पूर्ण चमकदार आणि खूप छान टिकाऊ अशा आहेत. काल 2 दिवस झाले मी बनवलं, तर कसं वाटलं मला नक्की सांगा. चला तर मी लावून घेते आणि मग कसं दिसतं ते पण सांगा मला. चला. चलो. चलो, चलो. जस्ट कपडे वगैरे झाले होते मशीनचे, कपडे टाकले, किचन ओटा सर्व आवरून घेतला आणि मी काय बनवलं ना ते तुम्हाला आता दाखवते. चला मग, आणि तुम्हाला दाखवते किचन ओटा पण मी क्लीन केला. क्लीन आज सर्व कामच आवरत बसले आणि म्हटलं चला आवरता आवरता हे बाकीचं पण सर्व इकडचं क्लीन करून घेतलं. गॅलरी पण आज वॉश केली चांगली व्यवस्थित आणि कपडे पण आता इतके जस्ट टाकून झाले, ते दाखवायचं होतं. तर चला मला दाखवते मी तुम्हाला. चला. तर हे पाहू शकता, मी बनवलं आहे घरी. तर ह्या बाजूच्या काड्या खराट्याच्या काड्या आहेत आणि याच्यामध्ये ना छान कार्डशीट पेपर, परत मनी वगैरे ह्या गोष्टींचा वापर करून हे डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि ह्या प्लेट्स टाईप आहे, तर त्या खूप छान आहे, पूर्ण चमकदार आणि खूप छान टिकाऊ अशा आहेत. काल 2 दिवस झाले मी बनवलं, तर कसं वाटलं मला नक्की सांगा. चला तर मी लावून घेते आणि मग कसं दिसतं ते पण सांगा मला. चला. चलो. चलो, चलो. कसं दिसतंय? कसं दिसतंय? भारी. कधीच लावायचं इथंच ना, असंच ना खाली घ्यायचं, कारण एवढं वरती पण आहे असं. इथं नाही चांगलं दिसत आहे. इकडे घ्या जरा, इकडे इकडे घे ना थोडंसं. पुढे घ्या अजून पुढे. दिसत नाही ना. लावू का मग?
हां.
कसं वाटते दिशू?
छान.
बघ, माझी आयडिया ना?
माझी आयडिया.
आता अजून मी बनवणार आहे.
काय?
DIY.
कधी?
काढून कॅमेरा क्लोजअपमध्ये दाखवा.
हं?
Okay, done. त्याला ना पुसायला दे इकडे काही जरा खाली.
तर हे छान मी असं DIY केलेलं आहे. तर टाकाऊपासून टिकाऊ, तर ह्या पद्धतीने हे बनवलेलं आहे आणि कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि पाहू शकता कसं दिसतंय ते. तर हे असं आहे, पाहू शकता. इथं असं हे बनवलं आहे मी डेकोरेशन. तर अजून असंच दोन, एक अजून आणि किंवा तीन बनवेल. आता एक बनवलं आहे, तर अजून एक मोठं छान इथं म्हणजे वॉल आहे ना, एकदम छान वाटेल आणि मस्त दिसेल. मी तुम्हाला पूर्ण झाले ना नक्की दाखवेन. तर सध्या तरी मी इतकं बनवलेलं आहे. तर नक्की मला सांगा हे तुम्हाला डेकोरेशन, वॉल डेकोरेशन DIY माझं कसं वाटलं. तर चला मग आता पटकन मी नेक्स्ट परत कंप्लीट केली नाही वॉल डेकोरेट, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. चला मग आता बोलते नंतर तुमच्याशी. आता मी ते चहा ठेवलं आहे. संध्याकाळी 4 वाजले आहे सायंकाळचे. तर मी उपवास असल्यामुळे थोडा लवकर मला चहा पिऊ वाटतो. मग मी चहा, बाबा पण उठले, तर मग मी इथं मस्त चहा ठेवला आमच्या दोघांसाठी. तर चहा घेतो मस्त गरमागरम आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी राहील माझी. थोडंसं बसेल, आज बिग बॉस पण बघायचं आहे, तर म्हणून पटापट आवरणार आहे. आणि चला हे 2 कप आता मी मस्त स्पेशल चहा केला आहे असा छान. तर चला चहा घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. आताच देवपूजा झाली माझी. इकडे दिवा वगैरे लावून दिला मी. तर देवपूजा झाली, स्वयंपाकाची ठेचा बनवला, मस्त छान ठेचा बनवून घेतला आज. आणि मला आता भगाची खिचडी करणार आहे आणि गरमागरम चिला बनवणार आहे, मुगाचा चिला. तर सर्वांसाठी हे जेवण गरमागरम काढून देणार मी आणि ते सर्वजण जेवतील एकत्र. तर असं आहे. आणि तुम्हाला मी बनवलेलं DIY wall decoration कसं वाटलं नक्की सांगा मला. आणि चला नंतर बनवेल आणि तुम्हाला पण दाखवते मी कशी चिला बनवते मुगाचा. आता मी बॅटर तयार करून ठेवलेलं आहे, इथं पाहू शकता, हे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. तर आता थोड्या वेळाने मी जेव्हा खाते ना तेव्हा बनवायला सुरुवात करेन, तुम्हाला पण दाखवेन मग.
चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि मी बनवलेला DIY कसा वाटला तर नक्की मला सांगा. आणि मस्त आज बिग बॉस बघत होतो आम्ही आणि बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण विनर झाले. आता जस्ट आम्ही बघून झालं आणि आता सर्व जेवणं वगैरे सर्वांची आटोपली. आणि अजून मी एक सेम पीस तसंच बनवलं की दोन बनवायचे होते मला आणि नंतर त्याच्यानंतर मग एक अजून बनवलं, नंतर ते लावेल, आता उद्या लावेल. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.